बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरात महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत जिल्हास्तरीय कृषी नवतरंग क्रीडा महोत्सवाची सांगता. स्पर्धेत जिल्ह्यातील 12 तालुक्यातील 14 संघांचा सहभाग. Maharashtra शासन कृषी विभाग अंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कोल्हापूर कार्यालयामार्फत कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय नवतरंग क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुक्यातील संघ आणि जिल्हा व विभागीय स्तरावरील कार्यालय मिळून 14 संघ सहभागी झाले होते. कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सांघिक क्रीडा प्रकारामध्ये cricket, kabaddi, shooting ball, double badminton, रस्सीखेच इत्यादी मैदानी खेळांचा तसेच 100 व 200 मीटर धावणे, गोळाफेक, बुद्धिबळ, टेबल टेनिस आदी वैयक्तिक खेळांचा समावेश करण्यात आला होता. मैदानी पुरुष गटातील सामन्यांचे विजेते व उपविजेते पुढीलप्रमाणे: क्रिकेट चंदगड विजेता, आजरा उपविजेता, कबड्डी गगनबावडा विजेता, कागल उपविजेता, शूटिंग बॉल शिरोळ विजेता, जिल्हा कृषी विद्यालय उपविजेता, रस्सीखेच कागल विजेता, जिल्हा कृषी कार्यालय उपविजेता. महिला गटातील सामन्यांचे विजेते व उपविजेते पुढीलप्रमाणे ठरले. क्रिकेट जिल्हा कृषी कार्यालय विजेता, गडहिंग्लज उपविजेता, कबड्डी करवीर विजेता, जिल्हा कृषी कार्यालय उपविजेता, रस्सीखेच करवीर विजेता, जिल्हा कृषी कार्यालय उपविजेता, बॅडमिंटन डबल पुरुष विजेता युवराज पाटील व सूरज बोचरे करवीर उपविजेता, सूर्यकांत माने व सूरज बोचरे. बॅडमिंटन डबल महिला विजेता जयश्री खमसे व प्रियंका घुले गडहिंग्लज, उपविजेता वर्षा कांबळे व वंदना साळे भुदरगड. बॅडमिंटन पुरुष 45च्या आत विजेता किरण पाटील गडहिंग्लज, उपविजेता राजेश चव्हाण. महिला 45च्या आत विजेता सुप्रिया शाहूवाडी, उपविजेता स्नेहल शिंदे विकृ सस. पुरुष 40च्या वर नरेंद्र माने करवीर, अमोल कांबळे कागल. महिला 40च्या वर प्रतिभा देसाई कागल, वंदना साळे भुदरगड. 50 वर्षाखालील धावणे प्रथम दिलीप आदमापुरे राधानगरी, द्वितीय वसंत किटे शाहूवाडी, तृतीय नरेंद्र माने, करवीर. महिला 35 वर्षाखालील धावणे, प्रथम स्नेहा गोडसे, गडहिंग्लज, द्वितीय सौ किरण पाटील, पन्हाळा, तृतीय श्रुतिका नलवडे, राधानगरी. महिला 50 वर्षावरील धावणे, प्रथम सुनीता पाटील, राधानगरी. या स्पर्धेसाठी करवीरचे उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, उपविभागीय कृषी अधिकारी गडहिंग्लज किरण पाटील, मंडळ कृषी अधिकारी करवीर संतोष पाटील, सहाय्यक अधीक्षक शशिकांत चपाले, कृषी सहाय्यक महादेव जाधव, श्रीमती माधुरी निकम यांच्या समितीने नवतरंग जिल्हा कृषी क्रीडा स्पर्धेचे नियोजन केले होते. या क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विभागीय कृषी सहसंचालक उमेश पाटील, विभागीय सांख्यिकी अधिकारी माळी रामेतीचे प्राचार्य बसवराज मास्तोडी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, कृषी उपसंचालक नामदेव परीट, कोल्हापूर उपविभागीय कृषी अधिकारी राधानगरी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, विभागीय गुणनियंत्रण अधिकारी प्रल्हाद साळुंके, करवीर तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील, पोपट पाटील आदींनी परिश्रम घेतले. स्पर्धेमधील जवळपास सर्वच सामन्यांमध्ये रंगतदार चुरस बघायला मिळाली. विशेषतः पुरुष आणि महिला कबड्डी संघाने उपस्थितांची मोठी वाहवा मिळवली. रस्सीखेच स्पर्धेमध्ये वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी एकाच संघामध्ये सहभाग नोंदवून खेळाचा आनंद लुटला. दैनंदिन शासकीय कामकाजातून वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने थोडासा विरंगुळा मिळाल्याचे व शालेय आणि कॉलेज जीवनातील विसरलेल्या खेळांची पुन्हा आठवण झाल्याचे मत बऱ्याच खेळाडूंनी नोंदवले. नुकत्याच पार पडलेल्या नवतरंग कृषी क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी खेळाडूंनी शासकीय पदाची तमा न बाळगता एकीने संघाला विजय मिळवून जल्लोष केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.